दिनांक 14/10/56 रोजी नागपूर येथे हिंदू धर्माचा त्याग करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली व नंतर उपस्थित लाखो अनुयायांना त्यांनी दीक्षा दिली. दुसऱ्या दिवशी दिनांक 15/10/56 रोजी सकाळी 10 ते 12 पर्यंत त्यांनी धम्माचे विवेचन व समाज बांधवांना मार्गदर्शन करणारे ऐतिहासिक, स्फूर्तिदायक व ओजस्वी भाषण दिले. या घटनेला आज 69 वर्ष लोटून गेली. बाबासाहेब भाषणात म्हणाले होते की सर्व बौद्धजन हो आणि उपस्थित पाहुणे मंडळी, काल आणि आज सकाळी जो बौद्ध दीक्षा घेण्याचा व देण्याचा विधी समारंभ या ठिकाणी घडून आला त्याचे स्थान विचारवंत लोकांना कदाचित अवघड वाटत असेल. त्यांच्या व माझ्याही मतानं कालचा समारंभ आज आणि आजचा समारंभ काल व्हायला पाहिजे होता. आपण हे कार्य अंगावर का घेतले, याची जरुरी काय व त्यानं काय होईल याची छाननी करून घेणे आवश्यक आहे. ते समजून घेण्यानंच आपल्या कार्याचा पाया मजबूत होईल. हे समजून घेण्याचं कार्य आधी व्हायला हवं होतं, परंतु काही गोष्टी अशा अनिश्चित असतात की त्या आपोआप घडत असतात. आता या विधीबाबत व्हायचे ते घडले आहे खरे, तथापि अशी दिवसांची अदलाबदल झाली तरी मोठेसे काही बिघडत नाही. पुष्कळसे लोक मला असा प्रश्न करतात की या कार्याकरिता तुम्ही नागपूर हे शहर का ठरवलं, अन्य ठिकाणी हे कार्य का केलं नाही? काही लोक असे म्हणतात की RSSची म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मोठी पलटण नागपूर येथे असल्यामुळे त्यांच्या उरावरती म्हणून आम्ही ही सभा या शहरात घेतली आहे. हे मुळीच खरे नाही. त्यासाठी नागपूर येथे हे कार्य घेतलेलं नाही. आमचं कार्य इतकं मोठं आहे की आयुष्यातील एक एक मिनिट देखील कमी पडतो. आपले नाक खाजवून दुसऱ्याला अपशकून करण्यासाठी मजवळ वेळ नाही. हे ठिकाण निवडण्याचं कारण निराळं आहे. ज्यांनी बौद्ध इतिहासाचे वाचन केले असेल त्यांना हे कळून येईल की भारतात बौद्ध धर्म प्रसार जर कोणी केला असेल तर तो नागलोकांनी केला. नागलोक आर्याचे भयंकर शत्रू होते. आर्य व अनार्य यांच्यामध्ये लढाया व तुंबल युद्ध झाली. आर्य लोकांनी नागांना जाळून टाकल्याचे दाखले पुराणात सापडतात. अगस्ती मुनींनी त्यातून फक्त एक नाग मनुष्य वाचवला. त्याचेच आपण वंशज आहोत. ज्या नागलोकांना एवढा छळ सोसावा लागला त्यांना वर येण्यास कोणीतरी महापुरुष हवा होता. त्यांना तो महापुरुष गौतम बुद्ध भेटला. भगवान बुद्धांचा उपदेश नागलोकांनी सर्व भारतामध्ये पसरवला. असे आपण नागलोक आहोत. नागलोकांची मुख्य वस्ती नागपूर येथे व आसपास होती असे दिसते. म्हणून या शहराला नागपूर म्हणजे नागांचे गाव असे म्हणतात. येथून सुमारे 27 मैलावर नागार्जुनाची टेकडी आहे. नजदीकच वाहणारी ही नाग नदी आहे. ती नाग नदी आहे. अर्थातच या नदीचे नाव येथे राहणाऱ्या लोकांवरनं पडले आहे. नागांच्या वस्तीमध्ये वाहणारी जी नदी ती नाग नदी. हे स्थळ निवडण्याचं मुख्य कारण आहे. नागपूर यामुळे निवडले. यामध्ये कुणालाही धीजवण्यासाठी कुठेही प्रश्न नाही, तशी भावनाही नाही. RSSचे कारण माझ्या मनाला शिवलेही नाही. तसा कोणी त्याचा अर्थ करून घेऊ नये. इतर कारणांवरती न कदाचित विरोध वाढू शकेल. हे ठिकाण विरोधासाठी पसंत केलेलं नाही, हे आता मी सांगितलेलं आहे. मी हे जे कार्य आरंभलं आहे त्यासाठी माझ्यावर अनेक लोकांनी व वृत्तपत्रांनी टीका केलेली आहे.
काहींची टीका कडक आहे. त्यांच्या मते मी माझ्या गरीब बिचाऱ्या अस्पृश्य लोकांना भलतीकडेच नेत आहे. आज जे अस्पृश्य आहे ते तसेच अस्पृश्य राहतील व जे हक्क अस्पृश्यांना मिळाले आहेत ते मात्र नष्ट होतील, असे सांगून आमच्यातील काही लोकांना ते बहकवीत आहेत. आमच्यातील अज्ञान लोकांना पगडधंडीने जा असे म्हणतात. आमच्यातील काही तरुण व वयोवृद्ध लोकांवर कदाचित त्याचा परिणाम होत असेल, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण झाले असतील. पण त्या संशयाची निवृत्ती करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि अशा संशयाची निवृत्ती करणं म्हणजे आपल्या या चळवळीचा पाया मजबूत करणे आहे. मागे आपण लोकांनी मांस खाऊ नये म्हणून चळवळ केली होती, त्यामुळे स्पृश्य लोकांवरती मोठी व्यथा आल्यासारखं त्यांना वाटत होतं. त्यांनी जिवंत म्हशीचे दूध प्यावायचे आणि ती म्हैस मेल्यानंतर मात्र आम्ही मृत म्हशीला खांद्यावर घेऊन जाव्याचे. हा प्रकार विचित्र नव्हे काय? आम्ही त्यांना म्हणतो की तुमची म्हातारी मेली तर तिला आम्हाला का देत नाही? त्यांनी मेलेली म्हैस द्यावी तशी म्हातारीही द्यावी. केसरीच्या बातमीदारानं संगमनेरच्या सभेत चिठ्ठी पाठवून विचारले होते, तुमचे लोक हलाखीमध्ये जगत आहेत, त्यांच्या बायकांना लुगडे चोळी नाहीत, त्यांना अन्न नाही, शेतीवाडी नाही, अशी त्यांची बिकट परिस्थिती असताना मेलेली ढोरे ओढू नका असे तुम्ही त्यांना सांगत असल्यामुळे त्यांचे दरवर्षी कातड्यांच्या शिंगाचे, मासाचे 500 रुपये उत्पन्नाचे नुकसान होते. तेव्हा मी म्हणालो, तुम्ही तुमचे 5 मुलं, तुमच्या भावांचे 5-7 मुलांना मिळून तुमच्या कुटुंबांनी हे काम करावे, म्हणजे तुम्हाला 500 रुपयाचे उत्पन्न मिळेल. याशिवाय मी दरवर्षी तुम्हाला 500 रुपये वर देण्याची व्यवस्था करतो. माझ्या लोकांचे काय होईल? त्यांना अन्न वस्त्र मिळेल की नाही ते माझे मी पाहून घेईन. मग एवढी फायद्याची गोष्ट तुम्ही का सोडून देता? तुम्ही का हे करत नाही? आम्ही हे काम केले म्हणजे फायदा होतो आणि तुम्ही ते केले म्हणजे फायदा नाही. ओढा ना तुम्ही मेलेली ढोरं. एका ब्राह्मणाचा मुलगा मजकडे येऊन म्हणाला, पार्लमेंट असेंब्ल्यांमध्ये तुमच्या लोकांना राखीव जागा दिल्या आहेत, त्या जागा का सोडता? मी त्यास म्हणालो, तुम्ही महार व्हा व त्या जागा पार्लमेंट असेंब्लीमध्ये भरा. नोकरी खाली असली की त्या जागा भरतात. त्यासाठी कोणा ब्राह्मणांचे पुन्हा इतरांचे किती अर्ज येतात, मग नोकऱ्यांच्या जागा भरतात. तशा या राखीव जागा तुम्ही ब्राह्मण लोक महार बनून का भरत नाही? आमचे नुकसान झाले तर तुम्ही का रडता, असा माझा सवाल आहे. खरे म्हणजे मनुष्य मात्राला इज्जत प्यारी असते, लाभ प्यारा नसतो. सद्गुणी व सदाचारी बाईला व्याभिचारांमध्ये किती फायदा असतो हे माहीत आहे. आमच्या मुंबईत व्याभिचारी बायांची एक वस्ती आहे. त्या बाया सकाळी उठल्या उठल्या न्याहारीसाठी शेजारच्या हॉटेलात वर्दी देतात आणि म्हणतात, डॉक्टर साहेबांनी यावेळेस आवाजात फरक करून नक्कल करून सांगितली, सुलेमान अरे खिमाची प्लेट व पावरोटी घेऊन ये. तो सुलेमान ते घेऊन येतो, शिवाय चहा पाव केक वगैरेही आणतो. पण माझ्या दलित वर्गीय भगिनींना साधी चटणी भाकरी देखील मिळत नाही, मात्र त्या इज्जतीने राहतात.
त्या सदाचाराने राहतात. आम्ही झगडतो आहोत ते इज्जतीकरिता. मनुष्य मात्र पूर्णावस्थेत नेण्याकरिता आम्ही तयारी करीत आहोत. त्यासाठी वाटेल ते करण्याची आमची तयारी आहे. हे वृत्तपत्र व वृत्तपत्राचे लोक माझ्यामागे गेली 40 वर्ष हात धुवून लागले आहेत. माझ्यावर केवढी टीका त्यांनी आजवर केली. मी त्यांना म्हणतो, अजून तरी विचार करा. आता तरी पोरकटपणाची भाषा सोडून काही प्रौढ भाषा वापरा. आम्ही बौद्ध धर्मीय झालो तरी राजकीय हक्क मी मिळवून याची मला बालंबाल खात्री आहे. मी मेल्यावर काय होईल ते सांगता येणार नाही. या चळवळीसाठी फार मोठे काम करावे लागेल. आम्ही बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळे काय होईल, अडचणी आल्यास त्या कशा टाळता येतील, त्यासाठी काय युक्तिवाद व खटाटोप करावा लागेल याचा मी पूर्ण विचार केला आहे. माझ्या पोतडीत सर्व काही भरलेले आहे. ते काय प्रकाराने भरले आहे ते मला पूर्ण माहीत आहे. हे जे हक्क मिळवले आहे ते मीच माझ्या लोकांच्यासाठी मिळवले. ज्यानं हे हक्क मिळवले ते तो पुन्हा मिळवून देईलच. हे हक्क व सवलती मिळवून देणारा मीच आहे आणि मी पुन्हा या सवलती मिळवून देईन अशी मला खात्री आहे. म्हणून सध्या तरी तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून चाललं पाहिजे. विरोधी प्रचारात काही तथ्य नाही हे मी सिद्ध करून देईन. मला एका गोष्टीचं मात्र आश्चर्य वाटतं. एवढा वादविवाद सर्वत्र होतो आहे, पण एकाही माणसानं मी बौद्ध धर्मच का स्वीकारला हा प्रश्न मला विचारला नाही. कोणताही दुसरा धर्म न स्वीकारता हा धर्म का स्वीकारला हा कोणत्याही धर्मांतराच्या चळवळीतील मुख्य आणि महत्त्वाचा प्रश्न असतो. धर्मांतर करताना धर्म कोणता व का घ्यायचा हे सुलाखून पाहिले जाते. आम्ही हिंदू धर्म त्यागाची चळवळ 1935 पासून येवले येथे एक ठराव पास करून हाती घेतली. मी हिंदू धर्मात जन्मलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही अशी प्रतिज्ञा मी मागेच केली होती आणि काल मी ती खरी करून दाखवली. मला इतका आनंद झाला, हर्षवायू झाला, नरकातून सुटलो असे मला वाटते. मला कोणी अंधभक्त नको. ज्यांना बौद्ध धर्मात यावायचे आहे त्यांनी जाणीवेने आले पाहिजे. त्यांना तो धर्म पटला पाहिजे. मनुष्य मात्राच्या उत्कर्षाचा धर्म ही अत्यंत आवश्यक वस्तू आहे. मला माहीत आहे की कार्ल मार्क्सच्या वाचनामुळे एक पंथ निघाला आहे. त्याच्या म्हणण्यानुसार धर्म म्हणजे काहीच नाही. त्यांना धर्माचे महत्त्व नाही. त्यांना सकाळी ब्रेकफास्ट मिळाला, त्यात पाव मलाई, लोणी, कोंबडीची टांग वगैरे असली, पोटभर जेवण मिळाले, निवांत झोप मिळाली, सिनेमा पाहावयास मिळाला की सगळे संपले. हे त्यांचे तत्त्वज्ञान. मी त्या मताचा नाही. माझे वडील गरीब होते म्हणून मला या प्रकारचे सुख काही मिळालेले नाही. माझे इतके कष्टमय जीवन कोणीही आयुष्यात काढलेलं नाही. म्हणून माणसाचे जीवन सुखसमाधानाच्या अभावी कसे कष्टमय होते याची मला जाणीव आहे. आर्थिक उन्नतीची चळवळ आवश्यक आहे हे मी मानतो. त्या चळवळीविरुद्ध मी नाही. माणसाची आर्थिक उन्नती व्हायलाच हवी. पण मी याबाबत एक महत्त्वाचा फरक करतो. रेडा, बैल, माणूस यामध्ये फरक आहे. रेडा व बैल यांना रोज वैरण लागतं, माणसासही अन्न लागतं. मात्र दोघांमध्ये फरक आहे की रेडा व बैल यांना मन नाही. मनुष्याला शरीराबरोबर मनही आहे. म्हणून दोघांचाही विचार करायला हवा. मनाचा विकास झाला पाहिजे. मन सुसंस्कृत झालं पाहिजे. ते सुसंस्कृत बनवलं पाहिजे.
ज्या देशातील लोकांना शिवाय माणसाचा सुसंस्कृत मनाशी संबंध नाही असे म्हणतात, त्या देशाशी अगर लोकांशी संबंध ठेवायचे मला काहीही प्रयोजन नाही. जनतेशी संबंध ठेवताना माणसाचे शरीर जसे निरोगी पाहिजे तसे शरीर सुदृढ होण्याबरोबरच मनही सुसंस्कृत झाले पाहिजे. एरवी मानवजातीचा उत्कर्ष झाला असे म्हणता येणार नाही. मनुष्याने शरीर अथवा मन हे रोगी का असते याची कारणही काही त्यास एक शारीरिक पीडा असते किंवा मनात उत्साह असतो. मनात उत्साह असेल तर अभ्युदयही नाही. हा उत्साह का राहत नाही? त्याचे पहिले कारण की मनुष्यात अशा रीतीने ठेवण्यात आले आहे की त्याला वर येण्याची संधी मिळत नाही. अगर आशा राहत नाही त्यावेळी त्याचा उत्साह कोठून असणार? तो रोगीच असतो. ज्या माणसाला आपल्या कृतीचे फळ मिळू शकते त्यास उत्साह प्राप्त होतो. नाहीतर शाळेत शिक्षक असे म्हणू लागले, कोण रे हा तर महार आणि हा म्हारडा पहिल्या वर्गात पास होणार, याला प्रथम श्रेणी कशाला पाहिजे, तू आपला तृतीय श्रेणीतच राहा. पहिल्या वर्गात येणं हे ब्राह्मणाचं काम. अशा व्यवस्थेत त्या मुलाला काय उत्साह मिळणार? त्याची उन्नती ती काय होणार? उत्साह निर्माण करण्याचं मूळ मनात आहे. ज्याचे शरीर व मनही धडधाकट असेल तो हिंमतबाज असेल. मी कोणत्याही परिस्थितीतून झगडून बाहेर पडेल असं ज्यास विश्वास वाटतो त्यामध्ये उत्साह निर्माण होतो व त्याचाच उत्कर्ष होतो. हिंदू धर्मात अशी काही विलक्षण तत्वप्रणाली ग्रंथित केलेली आहे, त्यापासून उत्साह वाटत नाही. माणसाला निरुत्साही करून टाकणारी परिस्थिती हजारो वर्ष टिकली तर जास्तीत जास्त कारकुनी करून पोटे भरणारे लोक त्यात होतील. त्या पलीकडे दुसरे काय होणार? या कारकुनांचे रक्षण कराव्यास मोठा कारकून पाहिजे. मनुष्याच्या उत्साहाला काही कारण असेल तर मन तुम्हाला मिलचे मालक माहीत आहेत ना, ते गिरण्यांवर मॅनेजर नेमतात व त्यांच्याकरवी मिलमधील काम करून घेतात. हे मिलचे मालक कसल्या ना कसल्या तरी व्यसनात असतात. त्यांच्या मनाचा सुसंस्कृत असा विकास झालेला नसतो. आपल्या मनाला उत्साह वाटावा म्हणून आपण चळवळ केली तेव्हा कोठे शिक्षण झाले? मी लंगोटी घालून शिक्षणाला सुरुवात केली. शाळेमध्ये मला प्याव्यास पाणीसुद्धा मिळाले नाही. पाण्याशिवाय शाळेत मी कितीतरी दिवस काढले. मुंबईसारख्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये देखील अशीच परिस्थिती होती. अशी परिस्थिती असेल तर दुसरी काय अवस्था निर्माण होणार? कारकुनीच निर्माण होणार. मी दिल्लीच्या एक्झिक्युटिव्ह कौन्सिलमध्ये मजूर मंत्री असताना लॉर्ड लिनलिथगो व्हाईसराय होते. मी त्यांना म्हणालो, तुम्ही सर्वसामान्य खर्च करताच, पण मुसलमानांकरिता अलीगड येथे युनिव्हर्सिटीज 3 लाख रुपये शिक्षणाकरिता खर्च करता. त्याचप्रमाणे बनारस हिंदू विद्यापीठाचेही तुम्ही 3 लाख रुपये देता. मात्र आम्ही हिंदू नाही, मुसलमान नाही, आमच्यासाठी काही करावे असे म्हटले तर त्यांच्या हजारो पटीनं जास्त कराव्यास हवे. निदान आमच्यासाठी मुसलमानांइतके तरी करा. तेव्हा लिनलिथगोने म्हणाले की तुम्हाला त्याबाबत काय लिहून आणावयाचे आहे ते आणा.
त्याप्रमाणे मी एक मेमोरँडम लिहिले. ते चोपडे अजून मजजवळ आहे. युरोपियन लोक मोठे सहानुभूतीचे होते. त्यांनी माझे मागणे मान्य केले. पण घोडे जे पेंड खाऊ लागले, ते हे पैसे कोणत्या गोष्टीवर खर्च करावयाचे त्यावर त्यांना वाटत होते. आमच्यातील मुली शिकलेल्या नाहीत, त्यांना शिक्षण द्यावे, त्यांची बोर्डिंग्ज काढावी व त्यावरती ते पैसे खर्च करावेत. आमच्यातील मुलींना शिकवले व सुशिक्षित केले तर त्यांना वेगवेगळ्या पक्वानांचे पदार्थ करावेत. घरी सामान कोठे आहे? त्यांच्या शिक्षणाचा शेवटी परिणाम काय तर इतर गोष्टींवरील रक्कम सरकारने खर्च केली व शिक्षणावरील अडवून ठेवली. म्हणून एके दिवशी मी लिनलिथगोकडे गेलो आणि शिक्षणावरील खर्चाबाबत म्हणालो, तुम्हाला राग येणार नाही तर एक प्रश्न विचारतो, मी एकटा 50 ग्रॅज्युएटच्या समान आहे की नाही? ते त्यांना मान्य करावे लागले. नंतर मी पुन्हा विचारले, याचे कारण काय? ते म्हणाले, ते कारण आम्हास माहीत नाही. मी म्हणालो, माझी विद्वत्ता एवढी मोठी आहे की मी राजवाड्याच्या टोकावर जाऊन बसू शकतो. मला अशी माणसे हवी आहेत, कारण तेथून सर्वत्र टेहळणी करता येते. आमच्या लोकांचे संरक्षण करावयाचे असेल तर अशी पारध करणारी माणसे निर्माण झाली पाहिजेत. कारकून काय करणार? यासरशी लिनलिथगोस त्यांना माझे म्हणणे पटले व त्यावर्षी 16 विद्यार्थ्यांना विलायतेस उच्च शिक्षण घेण्यासाठी पाठवण्यात आले. त्या 16 जणांपैकी काही मडकी जशी कच्ची काही पक्की असतात, त्याप्रमाणे काही कच्ची काही पक्की निघाली. ही गोष्ट निराळी. पुढे राजगोपालाचारी यांनी ही उच्च शिक्षणाची योजना रद्द करून टाकली. या देशात आम्हाला हजारो वर्ष निरुत्साही करून ठेवेल अशी परिस्थिती आहे. ही परिस्थिती जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या उन्नतीबद्दल उत्साह उत्पन्न होणे शक्य नाही. या बाबतीत या धर्मात राहून आम्ही काहीच करू शकत नाही. मनुस्मृतीमध्ये चातुर्वर्ण्यामध्ये सांगितले आहे, चातुर्वर्णानेच व्यवस्था ही मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला अत्यंत घातक आहे. मनुस्मृतीमध्ये लिहिले आहे की शूद्रांनी फक्त सेवा चाकरी करावी, त्यांना शिक्षण कशाला? ब्राह्मणांनी शिक्षण घ्यावे, क्षत्रियाने शस्त्र धारण करावे, वेश्याने व्यापार उदीम करावा व शूद्राने चाकरी करावी. ही घडी कोण उलगडू शकेल? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य वर्णाच्या लोकांना काही ना काही फायदा आहे. शूद्रांचे काय तीन वर्ण सोडले तर इतर जातीत काही उत्साह उत्पन्न होईल काय? चातुर्वर्णी यांची व्यवस्था काही फुकाफुकी नाही. ही रूढी नाही, हा धर्म आहे. हिंदू धर्मामध्ये समता नाही. गांधींना एकदा मी भेटावयास गेलो असता ते म्हणाले, मी चातुर्वर्ण मानतो. मी म्हणालो, तुमच्यासारखे महात्मे चातुर्वर्ण मानतात, पण हे चातुर्वर्ण कोणते व कसे? हाताच्या पंजावरती बोटे एकावर एक येतील असा हात करून ते चातुर्वर्ण उलट की सुलट? चातुर्वर्णाची सुरुवात कोणाकडून व शेवट कुठे? गांधींनी या प्रश्नाचे उत्तर दिले नाही आणि देणार तरी काय?
आमच्या ज्या लोकांनी नाश केला त्यांचा देखील या धर्माने नाश होईल. हा मी हिंदू धर्मावरती उगीच आरोप करत नाही. हिंदू धर्मामुळे कोणाचाही उद्धार होऊ शकणार नाही. तो धर्मच नष्ट आहे. आपला देश परक्यांच्या ताब्यात का गेला? युरोपमध्ये 1945 पर्यंत लढाया चालू होत्या. जेवढे सैन्य मरत असे तेवढे रिक्रूट भरतीमध्ये पुढे येत असे. यावेळी कोणीही आम्ही लढाई जिंकली असे म्हणू शकले नाही. आमच्या देशाचे सगळे काही निराळेच. क्षत्रिय मेले तर आम्ही खल्लास. आम्हाला जर शस्त्रे धारण करण्याचा अधिकार असता तर हा देश पारतंत्र्यात गेला नसता. मग कोणीही हा देश जिंकू शकलं नसतं. हिंदू धर्मामध्ये राहून कोणाचा काहीही उद्धार होणार नाही. हिंदू धर्मरचनेप्रमाणे हिंदू वर्णांना व जातींना फायदे आहेत हे खरे आहे, पण इतरांचं काय? ब्राह्मणबाई बाळंतीण झाली की तिची नजर हायकोर्टावर, ज्याची कुठे जागा रिकामी आहे का त्याकडे असते. आमची झाडूवाली बाई बाळंतीण झाली तर तिची नजर कुठे झाडूवाल्याची जागा रिकामी आहे का तिकडे असते. अशी विचित्र रचना हिंदू धर्माच्या वर्णव्यवस्थेत केलेली आहे. यातून सुधारणा ती काय होणार? उत्कर्ष हा फक्त बौद्ध धर्मातच होऊ शकेल. बौद्ध धर्मात 75% ब्राह्मण भिक्खू होते, 25 शूद्रादी होते. परंतु भगवंतांनी सांगितले, हे भिक्खू हो, तुम्ही निरनिराळ्या देशातून व जातीतून आला आहात. आपल्या प्रदेशातून नद्या वाहतात तेव्हा त्या पृथक असतात, मात्र त्या सागरास मिळाल्या की त्या पृथक राहत नाहीत, त्या एकजीव व समान होतात. बौद्ध संघ हा सागराप्रमाणे आहे. या संघात सर्व सारखे व समान सागरात गेल्यावरती ते गंगेचे पाणी किंवा हे महानदीचे पाणी असे ओळखणे अशक्य असते. त्याप्रमाणे बौद्ध संघात आले म्हणजे आपली जात जाते व सर्वजण समान असतात. अशी समता सांगणारा एकच महापुरुष आहे आणि तो महापुरुष म्हणजे भगवान बुद्ध होय. काही लोक म्हणतात की तुम्ही धर्मांतर करण्यास इतका अवधी का लावला, इतके दिवस काय करत होता? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. धर्म पटवून देणे हे काम सोपं नाही, ते एका माणसाचं काम नाही. धर्माबाबत विचार करणाऱ्या कोणत्याही माणसास हे समजून येईल. माझ्यावरती जेवढी जबाबदारी आहे तेवढी जबाबदारी जगातील कोणत्याही माणसावर नाही. मला अधिक आयुष्य लाभल्यास मी योजलेले कार्य पूर्ण करेन. महार बौद्ध झाले तर काय होईल असे काही लोक म्हणतील. असे त्यांनी म्हणू नये असे माझे त्यांना सांगणे आहे. ते त्यांना धोकादायक होईल. वरिष्ठ व संपत्तीवान वर्गाला धर्माची आवश्यकता वाटणार नाही. त्यांच्यामधील अधिकारांवरती असलेल्यांना साहेब लोकांना राहण्यास बंगला आहे, त्यांची सेवा कराव्यास नोकर चाकर आहेत, त्यांना धनसंपत्ती आहे, मानसन्मान आहे. अशा लोकांना धर्माबद्दल विचार अगर चिंता करण्याचं कारण नाही. धर्माची आवश्यकता गरिबांना आहे, पीडित लोकांना धर्माची आवश्यकता आहे. गरीब मनुष्य जगतो तो आशेवरती. जीवनाचे मूळ असेच आहे. आशाच नष्ट झाली तर जीवन कसे होईल? धर्म आशादायी बनवतो व पिढी त्यांना गरिबांना संदेश देते, काहीही घाबरू नकोस, जीवन आशादायी होईल. म्हणून करुण व पीडित मनुष्य मात्र धर्माला चिकटून राहतो. जेव्हा युरोपमध्ये ख्रिस्ती धर्म शिरला त्यावेळी रोमची आणि आसपासच्या देशांची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. लोकांना पोटभर जेवणही मिळत नव्हतं. त्यावेळी गरीब लोकांना खिचडी वाटण्यात येत असे. त्यावेळी ख्रिस्तांचे अनुयायी कोण झाले? गरीब पीडित झालेले लोक झाले.
युरोपमधील सर्व गरीब व कनिष्ठ जनता ख्रिस्ती झाली. हा ख्रिश्चन धर्म भीक मागणाऱ्यांचा आहे असे गिबनने म्हटले होते. ख्रिस्ती धर्म हा युरोपमध्ये सर्वांचा धर्म कसा झाला याचे उत्तर द्याव्यास गिबन आज हयात नाही, नाहीतर याचेही उत्तर त्याला द्यावे लागले असते. काही लोक असे म्हणतील की हा बौद्ध धर्म महारड्या मांगांचा धर्म आहे. ब्राह्मण लोक भगवंतांना भौ गौतम म्हणजे अरे गौतम असे म्हणत असत. ब्राह्मण बुद्धाला असे हिनवत चिडवीत असत. पण राम, कृष्ण, शंकर यांच्या मूर्ती परदेशात विकाव्यास ठेवल्या तर किती खपतील ते पहावे, पण बुद्धांच्या मूर्ती ठेवली तर एकही मूर्ती शिल्लक राहणार नाही. आता घरातल्या घरात हे पुष्कळ झालं, बाहेर काही दाखवा. जगात नाव जाहीर आहे ते फक्त बुद्धांचं. तेव्हा या धर्माचा प्रसार झाल्याशिवाय कसा राहील? आमच्या वाटेनं आम्ही जाऊ, तुमच्या वाटेनं तुम्ही जावे. आम्हाला नवीन वाट मिळाली आहे. हा आशेचा दिवस आहे. हा अभ्युदयाचा, उत्कर्षाचा मार्ग आहे. हा मार्ग काही नवीन नाही. हा मार्ग कोठून आणलेला नाही. हा मार्ग इथलाच आहे, भारतातीलच आहे. या देशामध्ये 2000 वर्ष बौद्ध धर्म होता. खरे म्हणजे यापूर्वीच आम्ही बौद्ध धर्मात का गेलो नाही याचीच आम्हाला खंत वाटते. भगवान बुद्धाने सांगितलेली तत्वे आज अमर आहेत, पण बुद्धाने मात्र तसा दावा केलेला नाही. कालानुरूप बदल करण्याची सोय त्यात आहे. एवढी उदारता कोणत्याही धर्मात नाही. बौद्ध धर्माचा नाश झाला याचे मुख्य कारण मुसलमानांच्या स्वाऱ्या हे होय. मुसलमानांनी स्वाऱ्यांमध्ये बुद्धमूर्ती फोडून टाकल्या. बौद्ध धर्मावरती यामुळे पहिले आक्रमण झाले. त्यांच्या स्वाऱ्यांना पाहून बौद्ध भिक्खू नाहीसे झाले. कोणी तिबेटला गेले, कोणी चीनला गेले, कोणी कोठे गेले. धर्माचे संरक्षक करण्यासाठी उपासक लोक हवे असतात. वायव्य सरहद्द प्रांतात एक ग्रीक राजा होता, त्याचं नाव मिलिंद. हा राजा सदोदित वादविवाद करीत असे. वादविवादाची त्यास मोठी आवड होती. तो हिंदूंना सांगे, जो कोणी वादविवाद पटू असेल त्यांनी येऊन वादविवाद करावा. त्याने पुष्कळ जणांना निवृत्त केले होते. एकदा त्याला बौद्ध लोकांबरोबर वादविवाद करावा असे वाटले व वादविवादपटू कोणी बौद्ध असल्यास त्यास येऊन सांगावे असे त्याने सांगितले. तेव्हा बौद्ध लोकांनी नागसेनास विनंती केली, तुम्ही या वादविवादात बौद्ध जनांची बाजू मांडावी. नागसेन विद्वान होता, तो पूर्वीचा ब्राह्मण होता. नागसेनाचा व मिलिंदचा जो वादविवाद झाला तो पुस्तक रूपानं जगाला माहीत आहे. त्या पुस्तकाचं नाव मिलिंद पन्ह, मिलिंद प्रश्न असं आहे. मिलिंदने असा प्रश्न केला की धर्मास ग्लानी का येते? नागसेनानं उत्तर देऊन त्याची तीन कारणं सांगितली. पहिलं कारण, एखादा धर्मच कच्चा असतो. त्या धर्माच्या मूळ तत्वात गांभीर्य नसतं, तो कालिक धर्म बनतो व काळापुरता असा धर्म टिकतो. दुसरे कारण हे की धर्मप्रचार करणारे विद्वान लोक नसतील, धर्मग्लानी होते. ज्ञानी माणसांनी धर्मज्ञान सांगितले पाहिजे. विरोधकांशी वादविवाद करण्यास धर्माचे प्रचारक सिद्ध नसतील तर धर्माला ग्लानी येते. आणि तिसरे कारण हे की धर्म व धर्माची तत्वे विद्वानांसाठी असतात. प्राकृत व सामान्य लोकांसाठी मंदिरे, देवळे असतात. तेथे जाऊन आपल्या श्रेष्ठ विभूतींचे पूजन करतात. आपण बौद्ध धर्म स्वीकारताना ही कारणे लक्षात ठेवली पाहिजेत. बौद्ध धर्माची तत्वे कालिक व कालापुरती आहेत असे कोणासही म्हणता यावयाचे नाही. आज 2500 वर्षांनंतरही बुद्धांची सारी तत्वे सर्व जग मानते. अमेरिकेत बुद्धांच्या 2000 संस्था आहेत. इंग्लंडमध्ये 3 लाख रुपये खर्च करून बौद्ध मंदिर बांधण्यात आले आहे. जर्मनीतही 3-4 हजार बौद्ध संस्था आहेत. बुद्धांची तत्वे अजरामर आहेत. तथापि बुद्धाने असा दावा केला आहे की हा धर्म ईश्वराचा आहे. बुद्धाने सांगितले, माझे वडील प्राकृत होते, माझी आई प्राकृत होती. हा धर्म तुम्हाला वाटेल तर घ्यावा. हा धर्म जेव्हा तुमच्या बुद्धीला पटेल तेव्हा तुम्ही तो स्वीकारा. एवढी उदारता तुमच्या कोणाच्याही धर्मात सांगितलेली नाही. बौद्ध धर्माचा मूळ पाया काय आहे? इतर धर्मात व बौद्ध धर्मात काय फरक आहे? इतर धर्मात बदल हा घडवून यावयाचा नाही, कारण मनुष्य व ईश्वर याचा संबंध हे धर्म सांगतात. इतर धर्माचे म्हणणे असे आहे की ईश्वरांनी सृष्टी निर्माण केली. ईश्वराने आकाश, वायू, चंद्र, सूर्य सर्व काही निर्माण केले. आम्हाला ईश्वराने काहीही कराव्यास शिल्लक ठेवले नाही, म्हणून ईश्वरास भजावे. ख्रिस्ती धर्माप्रमाणे तर मृत्यूनंतर एक निर्णयाचा दिवस, डे ऑफ जजमेंट असतो व त्या नियमाप्रमाणे सर्व काही घडते. देव, आत्मा यांना बौद्ध धर्मात जागा नाही. भगवान बुद्धाने सांगितले की जगात सर्वत्र दुःख आहे. 90% माणसांना दुःखाने पिडलेली आहेत. या दुःखातून पिडलेल्या गरीब माणसांना मुक्त करणे हे बौद्ध धर्माचे मुख्य कार्य आहे. बुद्धांपेक्षा कार्ल मार्क्सने वेगळे काय सांगितले? भगवंतांनी जे सांगितले ते वेड्यावाकड्या मार्गांनी सांगितलेले नाही. बंधूंनो, मला सांगायचे आहे ते सांगितले. हा धर्म सर्वतोपरी परिपूर्ण आहे, यात लांछन कोठेही नाही. हिंदू धर्माची अशी काही तत्वप्रणाली आहे की त्यातून उत्साह निर्माण होऊ शकत नाही. हजारो वर्षांपासून परवापर्यंत आपल्या समाजातून एकही मनुष्य ग्रॅज्युएट अथवा विद्वान होऊ शकला नाही. मला सांगाव्यास हरकत नाही की माझ्या शाळेत झाडलोट करणारी एक बाई होती. ती मराठा होती. ती मला शिवत नसे. माझी आई मला सांगत असे, मोठ्या माणसांना मामा म्हणत जा. पोस्टमनलाही मी मामा म्हणत असे. लहानपणी शाळेत असताना मला तहान लागली होती. मी मास्तरांना तसे सांगितले. मास्तरांनी माझ्या संरक्षणासाठी चपराशाला दुसरीकडून बोलावले व याला नळावरनं पाणी दे असे सांगितले. आम्ही नळावर गेलो. चपराशाने मग नळ सुरू केला. मी पाणी प्यायलो, कारण इतर विद्यार्थ्यांप्रमाणे मला शाळेत पाणी प्याव्यास मिळत नसे. पुढे मला डिस्ट्रिक्ट जज म्हणजे जिल्हा न्यायाधीशाची नोकरी देऊ केली गेली, पण ती घोरपड मी गळ्यात बांधून घेतली नाही. माझ्या बांधवांचे कार्य मग कोण करेल असे माझ्यापुढे कोडे होते, म्हणून मी नोकरीच्या बंधनात अडकलो नाही. मला वैयक्तिकरित्या या देशातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या डोक्यावर वैश्य, क्षत्रिय, ब्राह्मण अशी जी उतरंड रचली आहे ती कशी उलटेल व मोडेल हा खरा प्रश्न आहे. म्हणून या धर्माचे ज्ञान सर्व प्रकारे तुम्हाला करून देणं हे माझं कर्तव्य आहे. मी पुस्तक लिहून तुमच्या शंका कुशंका दूर करेल व ज्ञानाच्या पूर्णावस्थेला नेण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आज तरी तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून वागले पाहिजे. मात्र तुमचीही जबाबदारी मोठी आहे. तुमच्याबद्दल इतर लोकांना आदर वाटेल, मानसन्मान वाटेल अशी कृती तुम्ही केली पाहिजे.
हा धर्म म्हणजे आपण गळ्यात एक मडकं अडकवून घेत आहोत असे मानू नका. बौद्ध धर्माच्या दृष्टीनं भारताची भूमी सध्या शून्यवत आहे. म्हणून आपण उत्तम रीतीने धर्म पाळण्याचा निर्धार केला पाहिजे. नाहीतर महार लोकांनी तो निंदाजनक स्थितीत आणला असे होऊ नये म्हणून आपण निश्चय केला पाहिजे. हे आपल्याला साधले तर आपण आपल्याबरोबर देशाचा इतकेच नव्हे तर जगाचाही उद्धार करू, कारण बौद्ध धर्माने जगाला उद्धार होणार आहे. जगात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत शांतता मिळत नाही. हा नवा मार्ग जबाबदारीचा आहे. आपण काही संकल्प केला आहे, काही इच्छिलेले आहे, हे तरुणांनी लक्षात घ्यावे. त्यांनी केवळ पोटाचे पाईक बनू नये. आपल्या प्राप्तीचा निदान 20वा हिस्सा या कामी येईल असा निश्चय करावा. मला सर्वांना बरोबर न्यावयाचे आहे. प्रथम तथागतांनी काही व्यक्तींना दीक्षा दिली व त्यांना या धर्माचा प्रचार करा असा आदेश दिला. त्याप्रमाणे पुढे यश व त्याच्या 40 मित्रांनी बौद्ध दीक्षा घेतली. यश हा श्रीमंत घराण्यातील होता. त्यांना भगवंतांनी सांगितलेला हा धर्म कसा आहे तर बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय धम्म आदी कल्याण मध्य कल्याण पर्यावसान कल्याण. त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे तथागतांनी आपल्या धर्माच्या प्रचाराचा मार्ग तयार केला. आता आपणाला ही यंत्रणा तयार करावी लागेल. म्हणून समारंभानंतर दरेकाने दरेकाला दीक्षा द्यावी. दरेकर बौद्ध समाज माणसाला दीक्षा देण्याचा अधिकार आहे.